पुढच्या बातमीकडे. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील मतदान होतं आणि चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकरांमध्ये थेट लढत होणार आहे. जिल्हा प्रशासनातर्फे निवडणुकीची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. तर आज ईव्हीएम मशीन बूथवर रवाना होणार असून या मतदानाची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 9322 कर्मचारी आणि 3000च्या अधिक पोलीस कर्मचारी कर्तव्य पार पाडणार आहेत. आमचे प्रतिनिधी haidar sheikh आपल्यासोबत आहेत. थेट हैदरकडे आपण जाणार आहोत. हैदर, भाजपकडून सुधीर मुनगंटीवार आणि काँग्रेसकडून प्रतिभा धानोरकर अशी थेट लढत असणार आहे. काय वातावरण चंद्रपुरामध्ये पाहायला मिळतंय?
चंद्रपुरात सध्या भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत आहे आणि अटीतटीची ही लढाई आहे. जिल्हा प्रशासनातर्फे या उद्याच्या मतदानाची तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. जवळपास 18 लाख मतदार उद्या मतदान करणार आहेत. ही मतदार म्हणजे भाजपसाठी तितकी सोपी नाही आहे. मागच्या वेळेस जे आहेत हंसराज अहिर जे केंद्रीय गृहराज्यमंत्री होते ते 44,000 मताने पराभूत झाले होते. त्यासाठी पुन्हा एकदा हा जो गड आहे तो राखण्याकरिता भाजपला सुद्धा शर्तीचे प्रयत्न जे आहेत ते करावे लागणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे दुसरीकडे काँग्रेसच्या ज्या उमेदवार आहे स्वर्गीय बाळू धानोरकर, त्यांच्या पत्नी आहेत प्रतिभा धानोरकर. एक जातीय समीकरण त्यांच्या बाजूला असल्यामुळे ही लढाई सध्या तरी त्या अशी दिसत आहेत, अटीतटी दिसत आहेत. आपण सध्या या इथे ईव्हीएम मशीन जिथे आहे तिथे आहोत. मतदानाच्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी ईव्हीएम मशीन जे आहेत ते काही तासानंतर रवाना होणार आहे, त्याची तयारी सुरू आहे. जवळपास 2118 बूथ तयार करण्यात आले आहेत. यासोबतच एक 2 बूथ तयार करण्यात आलेले आहेत आणि जवळपास 9000 कर्मचारी या कामात लागलेले आहेत. 3000 पेक्षा अधिक पोलीस या कामात लागलेले आहेत. यावेळेस मतदानामध्ये 24,000 नवीन युवा मतदार असणार आहेत. महत्त्वाचा म्हणजे 6 मतदार क्षेत्र आहेत आणि एक मोठा पसरट मतदारसंघ आहे हा, आणि त्यामुळे याची आजपासून या सगळ्या जे पोलिंग अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत त्यांना हे सगळे ईव्हीएम जे आहेत ते वितरण होणार आहे आणि इथून ते ईव्हीएम चेक केल्यानंतर त्याची या संदर्भात या कार्यशाळा सुद्धा झाली ईव्हीएम संदर्भातली आणि या सगळ्या ईव्हीएम मशीन ज्या केंद्रावर रवाना होणार आहे. यासोबतच मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता जिल्हा प्रशासनातर्फे एक लकी ड्रॉ, सेल्फी ड्रॉ सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. त्या माध्यमाने मतदानाचा टक्का जो आहे तो वाढणार आहे. सेल्फी पॉईंट ठेवण्यात आलेले आहे. जवळपास 85 एक वेगळे बूथ तयार करण्यात आलेले आहेत. ज्याप्रमाणे चंद्रपुरात बांबूचा एक सेंटर आहे, त्याच्यामुळे बांबूच्या अशा विविध तरीकेने आकर्षित असणाऱ्या सेंटरला सुंदरता तयार करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे मतदारांना आकर्षित करण्यासाठी आणि या सगळ्या मतदान प्रक्रिया सुरळीत पार करण्यासाठी जिल्हा प्रशासन पूर्णपणे तैनात आहे.
निश्चितच हैदर, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.